हा सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय सर?
अ, शरद गोपीनाथ देवकाते, अ, मुक्काम पोस्ट मलटण, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
गाव कुठतं? बरं, तुम्ही या ठिकाणी कसले आला होता?
अ, श- शुगरचा त्रास असल्यामुळं अ, आलो होतो.
बरं, तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आला होता त्यावेळेस तुमची जेवणाअगोदर किती शुगर होती
अ, जेवणा अगोदरची अ, दोनशे होती आणि जेवण केल्यानंतर अ, मला वाटतं साडेतीनशे होती.
आणि जेवणानंतर? बरं, आता तुम्ही हा Antox D आणि Antox T हा जो फॉर्म्युला तुम्ही घेतला, झाले किती दिवस?
हा. अ, ही Antox T आणि Antox T घेतल्यानंतर पंधरा दिवस झाल्यानंतर अ, जेवणाच्या आधी पंच्याण्णव आणि जेवण झाल्यानंतर एकशे पंचेचाळीस
हा, म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आला.
म्हणजे पंधरा दिवसात तुमची शुगर नॉर्मल झालेली आहे फक्त आणि Antox D आणि Antox T वापरल्यामुळे.
नॉर्मल झाली वापरल्यामुळे. आणि त्रास ही सगळं अं,
तुमचा त्रास काय काय होता तुम्हाला?
अं, पायाला असं जळजळ करायचं, अशक्तपणा आल्यावानी व्हायचं, थकवा आल्यावानी, झोप लागायची, सगळं हा एकदम क्लिअर.
म्हणजे सगळं हे तुमचं आता बंद झालेलं आहे. मग Antox D आणि Antox T बद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात छान आहे Antox T आणि Antox Antox T आणि सगळ्यांनी वापरावं.
सगळ्यांनी हा Antox D आणि Antox T वापरला पाहिजे.
हो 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 चालेल.
धन्यवाद सर.